सैनिक प्रतिनिधी मंडळाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी, समस्यांवर तोडगा निघणार. सैनिकांच्या जमिनी वर्ग 2 वरून वर्ग 1 मध्ये करण्यासाठी सकारात्मक पावले: जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया. अहिल्यानगर जिल्ह्यातील माजी सैनिकांना वाटप झालेल्या जमिनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करण्यासाठी प्रशासन सकारात्मक पावले उचलणार असून हा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे आश्वासन जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांनी दिले. आज जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया व निवासी जिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना विविध सैनिक संघटनांच्या प्रतिनिधी मंडळाने भेट देऊन माजी सैनिकांच्या जमिनीविषयक समस्यांवर सविस्तर चर्चा केली व निवेदन सादर केले. सध्या माजी सैनिकांना मिळालेल्या जमिनी वर्ग 2 मध्ये असून त्या जमिनीवर अनेक शासकीय योजना, उपक्रम आणि विकास कामे राबवण्यात अडचणी येतात. त्यामुळे या जमिनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करण्यासाठी प्रतिनिधींनी मागणी केली आहे. या बैठकीसाठी सैनिक फेडरेशन जिल्हा अहिल्यानगरचे अध्यक्ष सेवानिवृत्त कर्नल सुनील राजदेव, त्रिदल सैनिक संघ कोर कमिटी अध्यक्ष अशोक चौधरी, सैनिक फेडरेशन महिला अध्यक्ष डॉक्टर अर्चना आघाव नागरे, जयहिंद माजी सैनिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष निळकंठ उल्हारे, मेजर वाघ आणि मेजर बिभीषण नवले हे लोक उपस्थित होते. या संपूर्ण उपक्रमासाठी पुढाकार कर्नल सुनील राजदेव यांनी घेतला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सैनिकांच्या समस्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत हा प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिले. तसेच या संदर्भातील प्रशासनिक प्रक्रिया गतिमान करून काम लवकर पूर्ण करण्याचे प्रयत्न होतील, असेही त्यांनी सांगितले. बैठकीदरम्यान अशोक चौधरी यांनी सैनिकांच्या जमिनीविषयी वारंवार उद्भवणाऱ्या समस्यांसाठी स्वतंत्र व समांतर न्यायप्रणाली उभारण्याची मागणी केली. डॉक्टर अर्चना आघाव यांनी सैनिक व त्यांच्या कुटुंबाच्या वैयक्तिक तसेच सामाजिक समस्यांकडे लक्ष देण्याची गरज व्यक्त केली. तर मेजर निळकंठ उल्हारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी आतापर्यंत केलेल्या विशेष सहकार्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानले.